One minute roll.
आज बोल डायरेक्ट.
वाट पाहिन पण एस टीने जाईन अशा प्रकारची संकल्पना जवळजवळ मागच्या तीस ते पस्तीस वर्षापासून एस टी महामंडळ हे प्रवाशांच्या मनावर बिंबवत आहे. आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहे, लाडक्या बहिणीकरता म- महाराष्ट्र शासनाने अ, मो पूर्णपणे जे काय मो अ, मोफत प्रवास आहे अशा प्रकारच्या अनेक योजना सुरू केल्या. काही महिलांना अर्ध तिकीट अशा प्रकारच्या योजना पुन्हा अ, चालू केलेल्या आहेत. वेळोवेळी प्रवाशांना, लाडक्या बहिणींना आमिष दाखवलं जातं, त्यांना एस टीमधून प्रवास करण्याकरता प्रा परावृत्त केलं जातं. आज संध्याकाळची घटना आहे. आपण या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणापासून आपण पाहू शकता तिकडच्या अंधाराच्या बाजूची इथे घोड नदी आहे आणि या घोड नदीपासून फक्त एक दोनशे फुटाच्या अंतरावर एक जी पुणे नाशिक जी बस होती, लालपरी होती, या लालपरीतले जे काही कंडक्टर होते वाहक, या वाहकाने या ठिकाणी आपण पाहू शकता या तीन ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये एक छोटी एक मुलगी आहे, ते दोन महिला आहेत. या महिला मुंबईहून आणल्या आहेत. या मोशीहून बसल्या होत्या. यांनी रिक्वेस्ट केली होती की आम्ही नारायणगावचं तिकीट घेतो वाटलं तर, परंतु आम्हाला कळंबला सोडा. त्यांनी पण फोर्स केला होता की नारायणगावचं तिकीट घ्या. त्यांनी नारायणगावचं तिकीट घेतले, त्यांच्याकडे तिकीट सुद्धा आहे. परंतु या कन वाहकाने मंचर नंतर गाडी ज्यावेळेस एकलहऱ्यामध्ये आली, एकलहऱ्याचा हा जो स्वामी समर्थ हॉटेलचा जो चौक आहे या ठिकाणी त्यांना उतरवणं गरजेचं होतं, परंतु त्याने त्या वाहकाने त्यांना आणखी जवळजवळ चारशे फूट पुढे आणलं आणि अंधारामध्ये ज्या ठिकाणी बिबट्या असतो, बिबट्याचं वास्तव्य सध्या या लौकी कळंब चांदोली भागामध्ये आहे, अशा ठिकाणी त्यांचा जो जीव आहे धोक्यात घालण्याचा प्रयत्न केला. या वाहकाला त्यांनी विनंती केली. आम्ही प्रत्यक्षदर्शी होतो, आम्ही स्वतः त्या एका एका हॉटेलवर चहा घेत होतो. आम्ही स्वतः बघितलं की त्या वाहकाला रिक्वेस्ट केल्यानंतर सुद्धा या महिलांना त्याने कळंब गावातून बस न घेता त्यांना एकलहरे बायपासला सोडलेलं आहे. अशा प्रकारचं पंधरा ते वीस वर्षापासून या कळंबकरांची मागणी आहे, एकलहरेकरांची मागणी आहे की जर पुण्याचे प्रवासी नाशिक किंवा बसमतच्या गाडीमध्ये बसते तर कळंबमधून त्यांना तिकीट पूर्वी नाकारण्यात होतं. आता सुद्धा त्यांना कळंबचं तिकीट देण्या देण्यात येत नाही, त्यांना नारायणगावचं तिकीट घेणं हे फोर्स केला जातो. तर अशा प्रकारचे जे काय आहे तर कुचंबना स्त्रियांची या महाराष्ट्र शासनाच्या या एस टी महामंडळाच्या प्रशासनाच्या काही कामगारामार्फत, वाहकामार्फत सुरू आहे. आपण बोलणार होतो, आपल्याबरोबर ते प्रवासी आहेत. काय काय सांगाल, कुठून बसले तुम्ही आणि काय प्रकार झाला?
आम्ही मोशीतून अ, कळंबपर्यंत बसलो, तर ते बोलले नारायणगावचं तिकीट घ्या आणि कळंबला उतरवतो आम्ही तुम्हाला. पण आम्हाला कळंबला न उतरवता नारायणगाव हायवेलाच मध्येच उतरवलं आणि ते बोलले की आम्ही नाही येऊ शकत ते कळंबला.
तुम्ही रिक्वेस्ट केली होती?
अ, आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना, पण ते बोलले आम्ही नाही येऊ शकत, अ, तुम्हाला नारायणगावला यावं लागेल परत पुढे.
अशा प्रकारचं एस टी महामंडळ एकीकडे कोट्यवधी रुपयांचा खर्च प्रवासी वाढवा अभियान राबवत आहे, लोक नागरिकांना आकर्षित करत आहेत, परंतु अशा प्रकारचे काही वाहक आणि कर्मचारी आहेत, ड्रायव्हर लोक आहेत जे अशा प्रकारचं प्रवाशांना सौजन्य दाखवत नाही, जेणेकरून प्रवासी आपल्या लाल परीकडे आकर्षित होतील व एस टी महामंडळाचा महाराष्ट्र शासनाचा महसूल वाढेल. एकलहरेहून तेज तुफान न्यूज करता आयुब शेख, आंबेगाव, पुणे.